नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे तडका स्वाद का. तर आजची रेसिपी आहे, रेसिपी म्हणजे आज स्वीट बनवणार आहोत, म्हणजे पेढा, मिठाई, पेठा जे म्हणताल ते. बघूया पेठा कसा बनतो, चला बघूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. ही कढई ठेवल्यानंतर आता कढई पाच दहा मिनटे गरम होऊ देऊया आणि गरम झाल्यानंतर त्यात खवा टाकूया. कढई गरम झालेली आहे, याच्यात आता खवा टाकून देऊया. याच्यामध्ये आपण अर्धा किलो खवा आणलेला होता, तो खवा टाकलेला आहे. आता खवा पिघळेपर्यंत खवा असाच वाहू द्यायचा आहे आणि खव्याला घोटीत राहायचा आहे. याला तोडून घेऊया चांगल्या प्रमाणात. हां, काय झालं?
पेढा खायचा.
पेढा खायचा का? <laughs> बनवतो दे ना, बनल्यानंतर तुलाच खायचा आहे. पोरगी म्हणती पप्पा पेढा खायचा आहे. याला सगळं हलवून घेऊया, म्हणजे कसं एकजीव होऊन जाईल ते. आता पेढा म्हणजे खवा बनवायला आहे ना, हे खवा एकजीव झालेला आहे. याच्यात आपण साखर टाकूया. हिसाबा हिसाबाने आपल्याला जेवढी लागेल तेवढी साखर टाकायची आहे.
बस.
बस झाली एवढी साखर. आता ही साखर आणि हा खवा एकजीव करून घ्यायचा आहे. आता ही साखर आणि खवा सगळं एकजीव करून घ्यायचा आहे आणि हल चांगलं हलवत राहायचं आहे. म्हणजे कसं एकजीव झाल्यानंतर चांगल्या पद्धतीने त्याला एकजीव करून हलवून घ्यायचं आहे. आणि जोपर्यंत साखर विघळत नाही आणि साखरीचा पाक आणि खवा एकजीव होत नाही तोपर्यंत सारखं हलवत राहायचं आहे. मग पहा आपला साध्या आणि सोप्या पद्धतीने पेढा कसा बनतो ते. हे बघा, मस्त बनवायला लागलं आहे. अजून त्याला दहा पंधरा मिनटं आपण असंच हलवत राहायचं आहे आणि दहा पंधरा मिनटानंतर आपला पेढा तयार होणार आहे. हे बघा आपला पडदा कसा झालेला आहे, एकदम एकजीव झालेला आहे. पुन्हा आता थोडं याला दहा पाच मिनटं हलवतच राहायचं आहे आणि हलवल्यानंतर पुन्हा याला गार थंड होऊन द्यावं लागेल, कारण का ते जे पा पातला झालेलं आहे एकदम. आणि पातला झाल्यानंतर थोड्या वेळाने आपण याला खाली उतरून घेऊया कढाई. पेढीची रेसिपी झालेली आहे, पेढ्याची रेसिपी तयार आहे. आता कढई खाली उतरून घेऊया आणि एका परातीत घेऊया. परातीमध्ये म्हणजे ही परात घेतलेली आहे आणि या परातीला सगळीकडून असं तूप लावलेले आणि तूप लावल्यानंतर याच्यात पेढा टाकायचा आहे.
आपली पेढ्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर खाऊन बघतो, बघायला पाहिजे, तुम्ही बी खाऊन बघा. आपली पेढ्याची रेसिपी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसत आहे. कोणीचे काजू, बदाम, किशमिश टाकू शकतो, पण काय आपण सध्या काहीच नाही आणलं, फक्त पेढ्याची रेसिपी बनवली. पेढा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टाटा.